भोई समाजाची आरक्षण समितीची मिटिंग पार पडली. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भोई समाज आरक्षण समितीची मीटिंग संदर्भात वारकरी भवन बुलढाणा येथे आरक्षण मीटिंग पार पडली. सदर आरक्षण मीटिंगला बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना जिल्ह्यातील सर्व भोई समाज बांधव उपस्थितीत होते. भोई समाजाला सेंट प्रवर्गात आरक्षण देण्यात यावे किंवा भोई समाज हा एन टी बी प्रवर्गात असून दोन पाच टक्के आरक्षण असून एन टी बी मध्ये अडतीस जाती आहेत. सदर मीटिंगमध्ये आरक्षण संदर्भात एन टी बीचे आरक्षण हे भोई समाजाला स्वतंत्र देण्यात यावे व तसेच भोई समाजाला आर्थिक विकास महा महामंडळ स्वतंत्र देण्यात यावे. भोई समाजासाठी पुणे, मुंबई, नागपूर, मुंबई या ठिकाणी शासकीय वसतिगृहाची सोय उपलब्ध करून देण्यात यावे व भोई समाजाला रेती घाट विना मोबदला उपलब्ध करून देण्यात यावा व तसेच भोई समाजाला राजकीय आरक्षण देण्यात यावे अशा विविध विषयावर भोई समाज आरक्षण समितीमध्ये चर्चा करण्यात आली व लवकरात लवकर भोई समाजाच्या हजारोंच्या संख्येने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भोई समाज आरक्षण समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे. भोई समाज आरक्षण समितीमध्ये अकोला, अमरावती, जालना, बुलढाणा येथून भोई समाज बांधव व बुलढाणा जिल्ह्याचे सर्व भोई समाज बंधू आणि भगिनी उपस्थितीत होत्या. Samyak Maharashtra News साठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आरक्षणाचं ज्ञानच नाही, यांना फक्त नदीचे गोटे सावरता यात आहे, बस दुसरं काहीच नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आरक्षण जर मिळायचं असेल तर आपल्या सर्व महिला भगिनी महिला भगिनींनी एकत्र यायला पाहिजे आणि पुरुष जे आहेत आपले जेंट्स वर्ग यांनी सुद्धा एकत्र यायला पाहिजे. आणि हा जे वेळोवेळी कुठलाही काही कुठलाही कुठे जर कुठल्याही पद्धतीचं जर काहीही घडलं की तर समक्ष होणार, कुठं काय झालं, हजर, कुठं काय झालं. आरक्षणाचे मुद्दे मांडण्याकरिता उपस्थित झालेलो आहोत. ठीक आहे. आणि सर्वात सर्वात महत्त्वाची गोष्ट, आरक्षणाचे मुद्दे सर्वच जण मांडून राहिले, पण हा आरक्षणाचा मुद्दा जर तुम्ही मांडून राहिले तर हा सक्सेस कसा होईल?
जवळ कर, जवळ.
आरक्षण आपल्याला कसं मिळेल मिळेल कसं? म्हणजे आज मला सांगा, प्रत्येक जण प्रत्येक संघटनेचा, प्रत्येक शिवसेनेचा कोणी काँग्रेसमध्ये जाते, कोणी भाजपामध्ये जाते. मग ह्या गोष्टी जर होत असेल तर आपल्याला आरक्षण मिळेल का? नाही मिळेल. जर तुम्ही एका कुठल्याही एका झेंड्याखाली जर उभे राहसाल तर एका पार्टी म्हणजे एका जर आपल्या भोई समाजाचा एक जर नारा राहणार आहे तर नक्कीच आपल्याला आरक्षण हे मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जो हा महिला भगिनीवर अत्याचार होऊन राहिला ना, हा सुद्धा आपल्याला अत्याचार होणार नाही. हे का होत नाही? कुठल्या मोहम्मडन समाजाच्या मुलीवर अत्याचार झाला का? त्या मुलीवर कुठे काही बलात्कार झाला का? नाही झाला. का नाही झाला? कारण की ते संघटित आहेत. कुठं कोणाच्याशी एखाद्याशी जर भांडण झालं ना, तर त्याचे एकवीस घरं निघतात. आपला निघते का? आपला निघते का? आपला फक्त तोंड पाहतो, निघत नाही. का नाही निघत? त्यांना स्वतःच्या स्वार्थात जगणं समजून राहिलं ना. आम्ही आहे गेल्या बारा वर्षापासून राजकारण करतो, समाजासाठी झटतो, कोणाचा एक रुपया घेत नाही, कोणा प्रत्येक जण जाते. एखाद्या कधी आमदार आला तर त्या आमदाराला भेटायला, आमदाराच्या सभेमध्ये जायला स्वतःचं डिझेल पेट्रोल खर्च करून, स्वतःची मजुरी, मालमत्ता सगळ्या गोष्टी सोडून त्याच्या काय याच्यात जातात, मग ते त्याच्यामध्ये जातात. ठीक आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आज आपली ही आरक्षण बाबत जे मीटिंग चालू आहे, किती दिवस झाले ग्रुपवर चर्चा चालू आहे. मी तरी ग्रुपवर नाही, मी ड्युटीवर असते, पण मी पाहतो किती दिवस झाले, आले का एवढे जण? नाही आले. का आले? त्याला फक्त पाचशे रुपये रोजाशी मतलब आहे, समाजाशी मतलब नाही, आरक्षणाशी मतलब नाही. का नाही आहे? का नाही आहे? का नाही का? आपल्या घरी मुली आहेत का? आपल्या घरी महिला आहेत का? आपल्या घरी आपल्या घरी असून सुद्धा तरी आपण प्रत्येकाशी झटतो, हे लोक झटत नाही. का नाही झटत? यांना आरक्षणाचं ज्ञानच नाही आहे. यांना फक्त नदीतले गोटे सावरणे याद आहे, बस, दुसरं काहीच नाही. सर्वात महत्वाची गोष्ट, आरक्षण जर मिळायचं असेल तर आपल्या सर्व महिला भगिनी महिला भगिनींनी एकत्र यायला पाहिजे आणि पुरुष जे आहेत आपले जेंट्स वर्ग यांनी सुद्धा एकत्र यायला पाहिजे. आणि हा जे वेळोवेळी कुठेही काय कुठलाही कुठं जर कुठल्याही पद्धतीचं जर काहीही घडलं तिथं समक्ष हजर, कुठं काय झालं हजर, कुठं काय झालं, तेव्हा आपले मोर्चे सक्सेस होतील, तेव्हा आपल्या मिटिंगा सक्सेस होतील, तेव्हा आपलं आरक्षण मिळेल. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते.
समितीला कोणतीही मागणी, कोणत्याही पाठ कोणतीही आपण मागणी केली तिचा पाठपुरावा करावा लागतो. पाठपुरावासाठी जनसंख्या पण सोबत असणं आवश्यक आहे. जर आपल्याला खरंच जर मिटिंग करून जर इथं रद्द करायचं असेल या किंवा आरक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही सर्व सोबत यायला तयार आहे का मला अगोदर सांगा. जर सर्वजण जर साथ देत असेल तर आपण इथून पुढे मोर्चाचं नियोजन करू. बोला, सर्व सोबत आहे का? तर मित्रांनो, सर्वांना साथ द्या. एका महिन्यामध्ये आपण मोर्चाचं नियोजन करू, प्रत्येक घराघरापर्यंत जाऊ आणि जास्तीत जास्त लोकांना आपण मोर्चामध्ये सहभागी करण्याचा प्रयत्न करू. कमीत कमी मोर्चाचा एक दिवस तरी समाज बांधवांना आपल्याला द्यायला पाहिजे. सर्वात महत्वाचा मुद्दा की आपल्या कार्यक्रमामध्ये गर्दी नाही, हे दर्दी आहे, ज्यांना आरक्षण संदर्भात प्रॉब्लेम आहे, हे जे आले हे दर्दी लोक आलेले आहे, ज्यांना खरंच समाजासाठी काहीतरी करावं वाटतं असे समाज बांधव इथं आलेले आहे. मित्रांनो, हा आपण जो आरक्षणाचं जे नियोजन केलेलं आहे, मीटिंगचं नियोजन केलं आहे, याच्यामध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष कोणी नाही जेवण करा. त्याच्यानंतर या आरक्षणाचा मोर्चा हा कोण पुढे करणार, कोण नेतृत्व करणार हे आपण जेवण झाल्यानंतर ठरवा. जो नेतृत्व करेल त्याला पुढे व्हा, त्याला सर्व गोष्टी होती, जो पुढे होईल त्याला आम्ही तन मन धनाचं सहकार्य करू व जर यदा कदाचित तुम्ही जर पुढाकार नसेल घ्या तर मी पण पुढाकार घेतो. तुम्ही म्हणता त्या पद्धतीने काम करून समाजाला आरक्षण मिळवून देऊ. मित्रांनो, कोणता पुढाकार घेताना तो पुढाकार सहकार्य करण्यामध्ये सगळं तन मन धन कोणताही जर लाभाला चालायचा असेल तर त्याला धनाची पण आवश्यकता असते. सगळं धन धन देऊन थोडाफार मदत करून ते त्याला सहकार्य करावं लागेल. त्यानंतर आपण मोर्चा पुढे जाईल. तरी आता आपण सर्वांनी एक वेळा जेवण करून घेऊ, त्याच्यानंतर कोणत्या मागण्या करायच्या त्या संदर्भात पाठपुरावा करू व शिष्टमंडळ कोण कोण निवडणार त्याची पण आपण आता जेवण झाल्यानंतर नियोजन करू. यामध्ये प्रथम भारत की दोन शब्द बोलणार आहे व याच्यानंतर कार्यक्रम आपण समाप्त करू. फक्त शिष्टमंडळ आणि मागण्यासाठी जेवण झाल्यानंतर एक सर्वजण बसून.